नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहतात REPUBLICAN VOICE24 news, आवाज तुमचा, बातमी आमची. आता आपण बघणार आहोत वंचित बहुजन आघाडीचे जे नांदेड लोकसभेचे उमेदवार आहेत ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांना ही उमेदवारी मिळाली होती. एकूणच वंचित बहुजन आघाडीचा या लोकसभेमध्ये महत्वाचा वाटा या महाराष्ट्रामध्ये आहे आणि एकूणच जी काही मताचे जे काही टक्केवारी आहे यावेळेस या 4 जून आपल्याला कळणार आहे. एकूणच नांदेड लोकसभा संदर्भात जर विचार करायला गेला असेल तर त्या शेवटी का असेल आपण एक उमेदवार या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून देण्यात आलेला आहे आणि तो ओबीसी उमेदवार होता आणि त्यावेळेस ॲडव्होकेट अविनाश यांना यावेळेस संधी मी या ठिकाणी नांदेड लोकसभेमध्ये मिळाली होती. तर एकूणच ॲडव्होकेट अविनाश भोसीकर हे विद्यार्थी चळवळीपासूनच या चळवळीमध्ये असल्यामुळे त्यांचा एक मोठा जनसंपर्क या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. एकूणच फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये ते अग्रेसर असलेले एक नेते आहेत आणि चळवळीमधला कार्यकर्ता म्हणून त्याची ओळख आहे. एकूणच आपण जर पाहायला गेलं तर वंचित बहुजन आघाडीला 2019 मध्ये यशपाल भिंगे यांना ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी त्यांना संधी दिली होती. तर त्यावेळेस त्यांना 1,66,196 मते 2019 मध्ये मिळाली होती. तशाच प्रकारची मते यावेळेस ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांना मिळतील का हे मात्र येणाऱ्या 4 जूनला आपल्याला पाहावं लागणार आहे. एकूणच या नांदेड लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून जे उमेदवार अविनाश भोसीकर होते त्यांची उमेदवारी थोडा प्रचार, त्यांची उमेदवारी थोडा लेटला उशिरा त्यांना जरी मिळाली असली तरीही त्यांचं जे काय काय होतं या वंचित बहुजन आघाडीचं, भले त्यांना 1 लाख ते 1,66,000 यशपाल भिंगेच्या पेक्षा जास्त मते मिळतील का? तिरंगी लढत होताना इथं दिसत होती, पण मात्र त्यांची काही ओळख मोठ्या प्रमाणात नसल्यामुळं ग्रामीण भागामध्ये लोकांचा अनेक जणांचा तसा कल होता, त्यामुळे त्यांना नेमकं त्यांचे सकारात्मक आणि नकारात्मक आपण या ठिकाणी विश्लेषण करणार आहोत. तर एकूणच त्यांची कशा पद्धतीचं काम आहे काय नाही आपण थोडक्यामध्ये त्यांचा अनालिसिस आपण केलेला आहे. आपण बघूया ॲडव्होकेट अविनाश भोसीकर हे ओबीसी प्रकाश आंबेडकर यांनी एक उमेदवार म्हणून त्यांना या ठिकाणी ओबीसी मध्ये दिले होते, पण यावेळेस प्रकाश आंबेडकर यांनी त्यांना एक संधी या नांदेड लोकसभेमध्ये त्यांना दिली होती आणि त्याच्या विरोधामध्ये दोन मराठा समाजाचे उमेदवार वसंतराव चव्हाण आणि प्रतापराव पाटील चिखलीकर हे दोन उमेदवार होते, त्यामुळे त्यांना एक संधी या ठिकाणी होती. त्यामुळे आता आपण त्यांच्या संदर्भामध्ये सकारात्मक त्यांच्याबद्दलचे काही मते आहेत आपण या ठिकाणी बघणार आहोत. एकूणच युवा उमेदवार असल्यामुळे फुले शाहू आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता असल्यामुळे त्यांना या ठिकाणी चांगले मते मिळण्याची शक्यता आहे. कारण का त्यांनी फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये जे जयंती असतील किंवा जे काही कार्यक्रम असेल ते मोठ्या प्रमाणात घेत होते आणि किंवा कार्यक्रमाला जात होते, त्यामुळे त्यांचा चांगल्या प्रकारचा जनसंपर्क त्या ठिकाणी असल्यामुळे त्यांना या निवडणुकीमध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर लिंगायत समाजामध्ये मोठी चळवळ आणि त्यांचं मोठं नाव आहे. एकूणच नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांना चांगल्या पद्धतीचं लिंगायत समाजामध्ये त्यांचं एक नाव आहे, चांगलं चळवळ त्यांनी केलेली असल्यामुळे त्यांना या ठिकाणी लिंगायत समाजात चांगले मते मिळण्याची शक्यता आहे. तर दुसऱ्या बाजूला अनेक मित्रमंडळीचा मोठा जनसंपर्क या ठिकाणी त्यांच्यासोबत या निवडणुकीमध्ये बघायला मिळाला असेल. एकूणच त्यांनी जे काही फिल्डिंग लावली होती या निवडणुकीमध्ये तर ते या ठिकाणी किती सार्थक ठरणार आहे येणाऱ्या 4 जूनला आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर vanchit_bahujan_aaghadiचे निष्ठावान कार्यकर्ते यांनी यावेळेस या नांदेड लोकसभेमध्ये 2024 ला मोठ्या प्रमाणामध्ये जे काम केलेलं आहे, त्यांनी लोकांना सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की महाविकास आघाडी किंवा महायुतीचं सरकार असेल ते दोन्ही आपल्या काही कामाचे नाहीत, म्हणून त्यांनी गल्लीबोळातील मोठ्या प्रमाणात जाऊन लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला आहे की आम्हाला एकदा संधी देऊन बघा, म्हणून या ठिकाणी ते यावेळेस त्यांना ते मते मिळतील का. निष्ठावान कार्यकर्त्यांनी, पदाधिकारी यांनी यावेळेस मोठ्या तिटकीनं, पोटातिडकीनं या ठिकाणी काम केल्याचं या ठिकाणी दिसून आलेलं आहे. त्यानंतर बाळासाहेब आंबेडकर यांची अविनाश भोसीकर यांच्या प्रचारात नांदेड येथे जाहीर सभा देखील झाली होती. स्वतः बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी नांदेड आले होते. त्यांची एक मोठी सभा झाल्यामुळे त्यांना या निवडणुकीमध्ये शहरामध्ये नांदेडच्या मोंढा या ठिकाणी सभा झाली होती, त्यामुळे त्यांना त्याचा देखील फायदा होण्याची यावेळी शक्यता आहे. त्यानंतर मायक्रो ओबीसीचे मते या ठिकाणी अविनाश भोसीकर यांना मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्यांना फायदा या ठिकाणी या vanchit_bahujan_aaghadiच्या माध्यमातून त्यांना होण्याची शक्यता आहे. त्यानंतर बाळासाहेब आंबेडकर यांना मानणारा एक खूप मोठा वर्ग आहे, कारण का ते राजकारणामध्ये पुढचं जे काही भविष्यवाणी आहे ते करण्याचा त्यांचा प्रयत्न असते, त्यामुळे त्यांचं जे काही स्टेटमेंट असते त्यांच्यावर लोक काही त्यांना म्हणजे मानणारा वर्ग आहे, त्यांना जे काही मानणारा वर्ग आहे ते मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्याचा फायदा या vanchit_bahujan_aaghadiचे उमेदवार अविनाश भोसीकर असल्यामुळे त्यांना या ठिकाणी मोठ्या मोठ्या प्रमाणात त्यांना त्याचा फायदा होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. त्यानंतर आपण नकारात्मक मध्ये पाहायला गेली तर भाजपची बी टीम म्हणून त्यांचा प्रचार या ठिकाणी केलेला आहे. गेल्या वेळेस देखील हाच प्रचार काँग्रेस किंवा महाविकास आघाडीमध्ये ज्या काही नेत्यांनी होती आणि अनेक नेत्यांनी त्यांनी सांगितलं होतं की vanchit_bahujan_aaghadi ही भाजपाची बी टीम असल्यामुळे त्यांना जर मते दिली तर भारतीय जनता पार्टी निवडून येईल म्हणून तसाच प्रचार केल्यामुळे त्यांना या ठिकाणी फटका बसण्याची शक्यता आहे. त्यानंतर मुस्लिम व मराठा समुदायाचे कमी मते या ठिकाणी vanchit_bahujan_aaghadiला मिळण्याची शक्यता आहे, कारण त्यामागचं असं आहे की या ठिकाणी मोठा नेता त्यांना नसल्यामुळे फारुख अहमद जरी या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे प्रवक्ता असल्यामुळे तरी काही जे काही एक मोठा नेता राहायला पाहिजे होता, त्यांना जो मानणारा वर्ग होता ते कुठेतरी यशस्वी होतील का नाही होतील त्याचा एक अंदाज कमी या ठिकाणी जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी मुस्लिम व मराठा समुदायाची कमी मते मिळतील. त्यामुळे ओबीसी असल्यामुळे पहिलं ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा थोडासा वाद असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये त्यामुळे त्यांना थोडासा या मताचा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यानंतर ग्रामीण भागात कमी ओळख असल्यामुळे ग्रामीण भागामध्ये अनेक जणांना आम्ही जेव्हा ग्राउंड रिपोर्टिंग करायला गेल्याच्या नंतर त्यावेळेस अनेकांनी त्या लोकांचं असं म्हणणं होतं की आम्हाला ओळख नसलेला उमेदवार असल्यामुळे, आम्हाला त्यांची ओळख नसल्यामुळे, आम्हाला त्या उमेदवाराबद्दल जास्त माहीत नसल्यामुळे आम्ही मत देऊ शकणार नाही, कारण का त्याची जर ओळख चांगली असती तर आम्ही त्यांना मते मिळाले असते, आम्ही देऊ शकलो असतो, असं अनेक लोकांचं या ठिकाणी अंदाज होता. त्यानंतर लिंगायत समुदायाचे कमी मते मिळतील. एका बाजूला आपण सांगितलं तर मोठ्या प्रमाणात त्यांची चळवळ आहे, पण दुसऱ्या बाजूला आपण जे नकारात्मक सांगतोय की लिंगायत समाजाचे मते काही निवडणुकीच्या काळापूर्वीच अजित गोपछडे यांना खासदारकी राज्यसभेवर घेतल्यामुळे त्या त्यांच्याकडे ते जे काही मत होते ते डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आणि एकूणच अजून एक असं अंदाज वर्तवण्यात येत आहे की लिंगायत समाजाचे मोठ्या प्रमाणात 50,000च्या वर देखील मध्ये जाण्याची शक्यता अनेक जणांकडून सांगण्यात येत आहे. तरी खरं काय हे 4 तारखेला येणारे आपल्याला समजणारच आहे. त्यानंतर उशिरा उमेदवारी मिळाल्यामुळे त्याचा फटका या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीवर अविनाश भोसीकर यांना बसण्याची शक्यता आहे. त्यामुळं या ठिकाणी त्याचा एक फटका होण्याची शक्यता आहे. त्यानंतर बूथ बांधणी नसल्यामुळे अनेक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये जसं भारतीय जनता पार्टीच्या असेल किंवा काँग्रेसच्या महाविकास आघाडीमध्ये असेल किंवा महायुतीमध्ये असेल, ते मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याकडे पैसा वगैरे असल्यामुळे ते मोठ्या प्रमाणात प्रचार करू शकले असले तरी त्यांची बूथ बांधणी मोठ्या प्रमाणात झाली असली तरी पूर्ण बूथ बांधणी नसल्यामुळे त्यांचा फटका या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आणि अविनाश भोसीकर यांना बसण्याची शक्यता आहे. येणाऱ्या जे काही 4 तारखेला आपण बघणार आहोत की काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात कमी वेळ मिळाला असला तरी त्यांनी मोठ्या प्रमाणात जावं वंचित बहुजन आघाडीचे जे काही निष्ठावान कार्यकर्ते असतात, जे पदाधिकारी आहेत, त्यांना जे मानणारा वर्ग आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा डोर टू डोर प्रचार करून त्यांनी जे काही प्रचार आहे लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात केलेला आहे. त्यामुळे त्यांना नक्कीच त्याचा फायदा होईल. पण पूर्ण बूथ बांधणी नसल्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुतीचं जे काय आहे त्या प्रकारे जर निवडणूक झाली असती तर खरंच यावेळची निवडणूक तिरंगी लढत मोठ्या प्रमाणात झालेली दिसून आली असती आणि वंचित बहुजन आघाडीकडून या ठिकाणी जिंकण्याची शक्यताही नाकारण्यात होती. तरीही काही ओबीसी उमेदवार असल्यामुळे, कारण का मतदान हे 4 तारखेला किती होणार आहे हे मात्र सांगता येणार नाही. त्यामुळे वंचित बहुजनला कमीत कमी 1,46,196 मते वैशपाल भिंगारे मिळाली होती. कमीत कमी 2 लाखापर्यंत तरी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अविनाश भोसीकर जातील की काय हे मात्र येणाऱ्या आता 4 तारखेला आपल्याला बघावं लागणार आहे. तरी तुम्ही मोठ्या प्रमाणात आमचा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्यापर्यंत जे नवीन अपडेट आहेत आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आम्ही या तीन विश्लेषण आज या ठिकाणी REPUBLICAN VOICE 24 news चॅनलच्या माध्यमातून विश्लेषण केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंट करून जरूर सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.